नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, राज्यातील सर्व राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना 58% DA वाढीचा अधिकृत शासन निर्णय आचारसंहितेमुळे लवकरच. काय आहे पाहू आपण सविस्तर. राज्यातील सर्व राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 58% दराने DA वाढीचा लाभ लवकरच मिळणार आहे. आचारसंहिता राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद, पालिका, महापालिका, नगर परिषद निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. याकरिता राज्य सरकारकडून आरक्षण देखील सोडत जाहीर करण्यात आले आहेत. यासाठी आचारसंहिता लवकरच लागू केली जाईल, ज्यामुळे राज्य सरकारला कर्मचाऱ्यांना खुश करण्यासारखे DA वाढीचे निर्णय घेत येत नाहीत. म्हणून निवडणुकीपूर्वीच कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी या महिन्याच्या अखेरपर्यंत अधिकृत निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. केंद्र सरकारप्रमाणे DA वाढीचा लाभ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना 3% DA वाढ दिनांक 1/7/2025 पासून लागू करण्यात आली आहे. याच धर्तीवर राज्यातील अखिल भारतीय सेवेतील कर्मचाऱ्यांना DA वाढीचा लाभ लागू करण्यात आला आहे. सदर 3% DA वाढीमुळे राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण DA केंद्राप्रमाणे 55% वरून 58% इतका होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात तर पेन्शनधारकांच्या एकूण पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.